मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. रिक्षामध्ये छेडछाड करणाऱ्या तरुणाला आजीबाईंनी बदडले. सातपूरला पपाई नर्सरी त्र्यंबक रोडवर एका रिक्षामधून काही महिला आणि एक तरुण जात असताना या तरुणाने महिलेची छेड काढली. त्यानंतर संतापलेल्या आजीबाईंनी या तरुणाला चपलांचा प्रसाद दिला. यावेळी ट्रॅफिक जाम झाली होती. तेवढ्यात सातपूरचे पोलीसही हजर झाले आणि संबंधित तरुणाला पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
त्यांना बोलव तक्रार द्यायला, तक्रार द्यायला. ए, भूषण.
हा प्रकार आज रविवारी सकाळी बारा वाजेच्या दरम्यान घडला. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.